नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं 2025 जुलै महिन्याच्या हवामान अंदाज आणि कृषी सल्ला या विशेष सत्रात स्वागत करतो. आज दिनांक 18 जुलै प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार 18 जुलैला नांदेड आणि लातूर ह्या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला एक मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी आणि पुढचे 2 दिवस, तर आजच्या दिवशी विशेष करून परभणी, हिंगोली, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, 19 तारखेला लातूर आहे, धाराशिव आहे आणि 20 तारखेला नांदेड आणि त्याचबरोबर 21 जुलैला देखील जसं की नांदेड, हिंगोली, परभणी ह्या जिल्ह्यामध्ये साधारण हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि परत अजून 18 आणि 21 जुलैला मराठवाड्यामध्ये विशेष करून 19, 20, 1, 22 जुलै रोजी तुरळक ठिकाणी पावसाचं स्वरूप आहे. थोडक्यात काय तर आजच्या दिवशी आणि 21 तारखेला एक थोडा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे, एक मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर बाकीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तापमानामध्ये पण आपल्याला विचार केला त्या 3-4 दिवसामध्ये कमाल तापमानात आणि किमान तापमानात फार फारशी तफावत जाणवणार नाही. परंतु जो विस्तारित अंदाज आहे त्याच्यामध्ये जो पहिला आठवडा आहे आत्ताचा 18 ते 24 जुलैमध्ये तिथं पाऊस सरासरीपेक्षा थोडा कमी दाखवलेला आहे. जरी इशारे दिले असतील काही ठिकाणी पाऊस हा मोठ्या प्रमाणात आहे. विशेष करून आजच्या तारखेला 18ला आणि 21 तारखेला जे पावसाचं स्वरूप आहे, जे इशारे दिलेले ज्या जिल्ह्यांमध्ये, तर तिथं एक साधारणतः 50% भागामध्ये पाऊस आहे जिल्ह्यामध्ये आणि बाकीच्या ठिकाणी हा तुरळक ठिकाणी पाऊस आहे. हे फक्त 18 ते 24 जुलैचा आपला जो आठवडा आहे पहिला, इथं सरासरीपेक्षा पाऊस कमी होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे आणि तापमान हे सरासरी एवढं राहील. त्याचबरोबर जो दुसरा आठवडा आहे 25 ते 21 जुलैचा, इथं आपल्याला मात्र पाऊस आपला सरासरी एवढंच दाखवलेला आहे आणि जे दोन्ही तापमान आहे ते सरासरी एवढंच राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेलं आहे. आता जो बाष्प उत्सर्जनाचा वेग आहे त्याच्यामध्ये मागील काही 2 दिवसामध्ये विशेष करून 16 आणि 17ला जो पाऊस झाला काही काही भागात, त्याच्यामुळे आपल्याला बाष्प उत्सर्जनाचा वेगसुद्धा आपल्याला कमी झाल्याचा जाणवतो. सोयाबीनमध्ये विशेष करून आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक यावर्षी परिस्थिती वेगवेगळी आहे. का आता ज्यांचं एक साधारणतः पेरणी करून 1 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, त्या ठिकाणी जर का पाण्याचा ताण बसत असेल तर तिथे निश्चितपणे आपण 1% आपलं जे पोटॅशियम नायट्रेट आहे याची फवारणी करायला हरकत नाही. त्याचबरोबर आपले जे सूक्ष्म जिथं आपल्याला सोयाबीन पिवळं पडते, म्हणजे जिथं सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरतेमुळे सोयाबीन पिवळं दिसून येत आहे, तिथंसुद्धा आपल्याला जे मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 असेल ते 50 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पाऊस नसताना याचं फवारणी करायची आहे. आणि जिथं पाण्याचा ताण बसतो तिथे निश्चितपणे सूक्ष्म इरिगेशनचा आपल्याला सिंचनाची देखील व्यवस्था करायची आहे. आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे की काही भागामध्ये आपल्याला अळ्या व घाटे अळी जसं की उंटाळी याचा प्रादुर्भाव देखील दिसून येत आहे. मग याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला प्रोफॅनोफास 50% EC 20 milli किंवा लॅमडा सायलेथ्रिन असेल 4.9% CS 6 milli याचा आपण 10 लिटर पाण्यामध्ये कुठले एक घेऊन याची कीटकनाशकाची आपण पाऊस नसताना याची फवारणी करून घ्यायची आहे. आणि जिथं आपल्याला साधारणतः पेरणी करून 20 दिवस झालेले आहेत तर अशा ठिकाणी आपल्याला तणाच्या व्यवस्थापनासाठी आपण काही तणनाशकं सांगणार आहोत ते घेऊ शकता. इमॅझोमॅक्स 35 अधिक इमिझिथिपिया फायर 35% 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून पाऊस नसताना याचं फवारणी करायची. आणि जे बाकीचे पिकं आहेत जसं मगाशी सांगितलं, आता आपल्याला मागच्या आठवड्यात आपण आवाहन केलं होतं शेतकरी बांधवांना की आपले जे मुख्य पिकं आहेत सोयाबीन, कापूस आणि तूर याची जी लागवडीचा कालावधी होता 15 जून ते 15 जुलै. आता जिथं जिथं पेरणीयोग्य पाऊस झाला आहे तिथं आपल्याला एक दक्षता घ्यायची की आपले जे दुसरे पीक आहेत, आंतरपीक आहेत ते घ्यायचे त्या कालावधीमध्ये इथून पुढे 30 जुलैपर्यंत. आणि त्याच्यामध्ये एरंडी आहे, धने आहेत, संकरित बाजरी आहे. त्याप्रमाणे आपण याचा 2 दिवसाचा विचार केला असेल तर जिथे तर 75 ते 100 मीटर पाऊस झाला आहे तिथे आंतरपीक घ्यायला काही हरकत नाही. आता ऊसामध्ये देखील आपल्याला दोन प्रकारचे याचा प्रादुर्भाव दिसून येतो, एक पांढऱ्या माशी असेल आणि पाकोळी असेल. त्याच्यासाठी आपल्याला लिकॅनोसिलियम लिकॅनी या जैविक बुरशीचं 40 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आणि पाण्याचा ताण बस असेल तर निश्चित तिथेसुद्धा पाण्याचं सिंचनाची व्यवस्था ही करायची आहे. नंतर जिथं गोवंश पशुधनामध्ये आपल्याला लंपी स्किन रोगाचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे तिथं त्याची आपल्याला सर्वात जास्त झळी लहान जे वासरं आहेत त्याला बसते. मग त्यासाठी आपल्याला जे पंचसूत्र दिली आहेत त्याच्यामध्ये एकतर एक वासरांना चीक पाजवायचा, नंतर जे वयाच्या 7व्या दिवशी जंतनाशक औषधीची मात्रा देखील द्यायची आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार लसीकरणसुद्धा करून घ्यायचं आहे. आजारी आणि निरोगी वासरे गोधन स्वतंत्रपणे विलगीकरून याचं एक व्यवस्था करायची आहे. आणि विशेष करून आपल्याला 20% शुश्रूषा व 80% काळजी, ज्यामध्ये पाणी, सकस चारा, जखमीचा शुश्रूषा इत्यादी गोष्टी ह्या प्रामुख्याने करून घ्यायच्या आहेत. तर अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMK Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवभव.